News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर शहरातील लाडक्या बहिणींच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिलांनी केला आनंदोत्सव साजरा. महिलांनी मानले आमदार संग्राम जगताप यांचे आभार. maharashtra सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाल्याने पोस्ट ऑफिस समोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महिलांनी पेढे वाटून, फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केला. दरम्यान नगर शहरात अर्ज भरण्याची प्रक्रिया प्रभागनिहाय राबवत आमदार संग्राम जगताप यांनी लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल महिलांनी आमदार जगताप यांचे आभार मानले. यावेळी लाडकी बहीण योजना समितीचे सदस्य तथा माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते, प्रकाश बागानगरे, वरिष्ठ पोस्ट मास्तर अश्विनी फुलकर, स्मिता कुलांगे, साधना बोरुडे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार, मी भावना साधू कोप. आमच्या वार्डमध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांनी मा लाडकी बहीण योजना आणली. त्याचे फॉर्म त्यांनी आम्हाला त्याच्या प्रिंट काढून दिल्या आणि आमच्या एरियामध्ये सर्व महिलांचे फॉर्म अगदी त्यांनी जातीने लक्ष देऊन भरून घेतले. यामुळे आज आमच्या महिलांच्या खात्यावर प्रत्येकीला तीन तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले आहे. त्याचंच हे म्हणून आम्ही आज हा आनंद उत्सव साजरा करत आहोत. त्यामुळे आपल्या स- सरकारचे तसेच आमदारांचे खूप खूप अभिनंदन.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.